बातमी आहे एसटीच्या संपाची. दुसऱ्या दिवशीही एसटी कर्मचारी संपावर ठाम आहेत. थोड्याच वेळात सह्याद्री अतिथीगृहावर आज मुख्यमंत्री आणि संपकऱ्यांची बैठक होणार आहे. त्यामुळे आजच्या बैठकीत तोडगा निघतो का याकडे लक्ष असणार आहे. सातवा वेतन आयोगाच्या धर्तीवर वेतनवाढ झाली पाहिजे या मागणीसाठी राज्य परिवहन महामंडळाचे कर्मचारी मंगळवारपासून संपावर गेले आहेत. या संपामुळे प्रवाशांचे मात्र प्रचंड हाल होत आहेत. एसटी संपाचा सर्वसामान्य प्रवाशांना मोठा फटका बसतोय. राज्यातील 251 पैकी 96 आगार पूर्णपणे बंद आहेत. मराठवाडा खानदेशामध्ये संपाचं लोण आहे, तर मुंबई पुणे दरम्यान शिवनेरी बस सेवा मात्र सुरळीत आहे. अहमदनगर, पुणे, जळगाव आणि लातूरमधली ही दृश्य आपण बघतोय.
सकाळपासून मी उभा आहे 5:30 वाजल्यापासून, पण एक पण बस अजून आली नाहीये.
काय सांगतात?
दादा, थांबा, समोर तुम्हाला भेटेल, दिसेल, तेच चालू आहे.
बसच नाही, 6 वाजल्यापासून उभा आहे. एक आली होती, पूर्ण रिझर्वेशन होतं, बाकीचे सगळे इथंच उभे आहेत.
बस आम्ही 7 वाजल्यापासून इथं आहे, सकाळपासून अजूनपर्यंत काहीच नाही. एक बस लागली होती पण पूर्ण फुल होती ती.
तिथं आश्वासन देतात की थांबा थांबा येईल गाडी, येत थांबा, हे सांगतायत, दुसरं काय करतायत?
बंद आहे माहिती आहे तुम्हाला?
बंद आहे माहिती आहे, पण आता रिझर्वेशन आमचे आहेत ना.
मग आता काय हाल होतात?
6:30ची गाडी आहे.
हाल होतात.
हाल होतात म्हणजे काय, आता हे वादळ पाठीवर घेऊन बसायचं तर काय करणार?
तर या संपकऱ्यांची नेमकी मागणी काय आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटी कर्मचाऱ्यांना वेतन द्या ही एक प्रमुख मागणी आहे. प्रलंबित महागाई भत्ता आणि फरक द्या, वाढीव घरभाड भत्ता आणि फरकाची मागणी एसटी कर्मचाऱ्यांनी केली आहे. 4849 कोटींमधील शिल्लक रकमेचं वाटप करा, मूळ वेतनामध्ये सरसकट 5000 रुपये देण्याची मागणी एसटी कर्मचारी करतायत. सोबतच एक महत्त्वाची मागणी, खासगीकरण बंद करा, ही मागणी देखील एसटी कर्मचाऱ्यांनी केलेली आहे.